नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. पालकांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपले मुलांचे टँट्रम्स कसे असतात, ते का असं बिहेव करतात आणि मग त्यामुळे आपण कसं आरडाओरडा करतो, आपल्याला डिप्रेस्ड वाटतं, कुठेतरी आपली चिडचिड होते, हो की नाही? मग हे सगळे टँट्रम्स जर आपण हँडल केले व्यवस्थितपणे तर हे बंद होतील का? हो, ऑफकोर्स होतील. मग याच्यावर उपाय काय? त्याआधी मी तुम्हाला आठवण करून देते, ज्यावेळेला ही मुलं असं करतात त्यावेळेला आपल्याला वाटतं, अरे आपण ह्या मुलांना एवढं सगळं देतोय तरी ते असं का वागतात, का नाही समजत त्यांना आपल्या गोष्टी की आपल्याला काय द्यायचं आहे, आपल्याला काय एक्सपेक्ट आहे आणि बाकीचे लोक काय विचार करतील, आपण कुठल्या प्रकारचे पॅरेंट्स आहोत, आपण काय संस्कार करतोय वगैरे वगैरे वगैरे. मग आता ह्या टँट्रम्स जर असतील तर आपण कसं हँडल करायचं? आज मी तुम्हाला फर्स्ट टिप देणार आहे, ती म्हणजे तुम्हाला शांत व्हायचंय, तुम्हाला तुमचे इमोशन्स कंट्रोल करायचे. जेव्हा मुलं टँट्रम्स करतील त्यावेळेला तुम्ही रिॲक्ट होण्याऐवजी रिस्पॉन्ड करा. पटकन स्वतःला सावरा, लॉंग डीप ब्रीथ करा आणि शांत व्हा आणि बघा तुम्हाला हँडल करायला किती सोपं जाईल. आणि त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, माझ्या पाल्याला, माझ्या बाळाला माझी गरज आहे, त्याचे त्याला इमोशन्स कंट्रोल नाही करता येते म्हणून तर तो असं वागतोय. मग त्याचे इमोशन्स कंट्रोल करायला मी आहे, मी त्याला मदत करणार आहे. पण हे कधी घडेल? ज्यावेळेस तुम्ही शांत असाल. जर शांत असाल तर तुमची चिडचिड होणार नाही. जेव्हा शांत असाल त्या बाळावर एक वेगळ्या प्रकारचे वाईब्स जातील आणि डेफिनेटली तुम्हाला कंट्रोल करायला खूप सोपं जाईल, बरोबर की नाही? सो आजपासून हे यूज करा, शांत व्हा. जेव्हा पण बाळ टँट्रम करेल स्वतःला सांगा, माझ्या बाळाला माझी गरज आहे. आजूबाजूला काय घडतंय, आजूबाजूला कोण काय विचार करतंय त्याचा विचार करू नका. तुमच्या बाळाला तुमच्या सपोर्टची मेंटली पण फिजिकली पण गरज आहे. जेव्हा त्याचे टँट्रम्स होतात तुम्ही शांत व्हा दोन मिनटं आणि मग अंडरस्टँड करा. मी पुढची टिप पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. Thank you. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज दोन वेळा तुमच्या पल्ल्याला घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझा तुझ्यावर विश्वास पण आहे. जी मिठी मारणार आहे ती रोज सकाळी उठल्यावर, संध्याकाळी झोपायच्या आधी, आणि ती थर्टी सेकंडसाठी मारा आणि बघा काय मॅजिक होत आहे. Thank you.